हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अक्षय तृतीया जवळ येत आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला काय दान करायचं आहे तर त्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. तर हिंदू धर्मात अक्षय तृतीया दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची विशेष पूजा केली जाते. असे केल्याने साधकाच्या मनोकामना पूर्ण होतात, तसेच घरात आपल्या सुख समृद्धी नांदत असते. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करण्याचाही कायदा आहे. असे मानले जाते की या दिवशी सोने खरेदी केल्याने जीवनात खूप प्रगती होते. मात्र प्रत्येकाला सोने खरेदी करणं हे जमत नाही आणि सोने खरेदी करणे हे शक्य होत नसल्यामुळे या स्थितीत इतरही अनेक उपाय आहेत जे केल्याने शुभ परिणाम प्राप्त होत असतात. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी गरजू व्यक्तीला आपल्याला दान करणे खूप फायदेशीर ठरू शकते. असे मानले जाते की अक्षय तृतीयेला कोणत्याही वस्तूचे दान केले तर त्याचे अतिशय दुप्पट तिप्पट आपल्याला फळ प्राप्त होत असते. म्हणून आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी काय वस्तू दान करायच्या आहेत तर त्या बाबतीत आज आपण जाणून घेणार आहोत. तर <clears throat> सर्वात प्रथम म्हणजे अक्षय तृतीयेला कुमकुम दान करणे खूप शुभ मानले जाते. कारण जे विवाहित जीवन जगत आहेत त्यांनी विशेषतः कुमकुम हे दान करावे. असे मानले जाते की यामुळे तुमची आणि तुमच्या जोडीदाराची जवळीक वाढते आणि नाते मजबूत होतात आणि आपलं सौभाग्य हे टिकून राहते आणि आपल्याला सौभाग्यवती चा आशीर्वाद प्राप्त होतो. तर म्हणून आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी कुमकुम हे नक्की दान करावं. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला भुकेल्या किंवा गरीब व्यक्तीला धान्य दान करायचं आहे. तर असे मानले जाते की दान करणे हे एक अतिशय पुण्यकर्म आहे, तर ज्यामुळे जीवनात आनंद आणि समृद्धी येते. म्हणून आपण दान हे केलेले अतिउत्तम आहे. तर हिंदू धर्मात पूजा करताना सुपारीचा वापर केला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी सुपारी दान केल्याने सुख आणि सौभाग्य लाभते असे मानले जाते. असे केल्याने तुम्हाला आर्थिक लाभ होतो आणि आयुष्यातील त्रास दूर होतो. आपल्या आयुष्यात जे बी काही अडीअडचणी असतील तर त्या आपल्या दूर होतात. त्यामुळे आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी सुपारीचं जे आहे तर हे दान करायचं आहे. तर त्यानंतर म्हणजे नारळ. नारळ दान केल्याने मनुष्य मोक्ष प्राप्त होतो आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी हे दान केल्यास त्याचे अधिक लाभ होतात. असे केल्याने भगवान विष्णूंची विशेष कृपा होते.
तर आपल्याला अशा ह्या काही वस्तू आहेत, तर ह्या आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला अधिक पटीने पुण्य प्राप्त होणार आहे आणि आपले सर्व काही प्रश्न सुटणार आहेत. तर इतर गोष्टीमध्ये आपण कधी दान करो या ना करो, परंतु काही असे विशेष मुहूर्त असतात, विशेष काही सण असतात की त्याला जर आपण दान केले तर ते अधिक पटीने दान केलेल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. आणि अक्षय तृतीया हा मुहूर्त एक 3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण हा मुहूर्त आहे. त्यामुळे या मुहूर्तावरती सर्वजण दान धर्म करत असतात. आणि सर्वात गोष्ट म्हणजे मोठी अशी की या दिवशी सर्व काही लोक आपल्या शक्तीनुसार वस्तू खरेदी करत असतात. म्हणजे सोने, चांदी, घर, गाडी, इतर जे बी आहे किंवा कोणत्या कार्याला, कोणत्या बिझनेससाठी सुरू करायचा आहे, व्यवसाय करायचा आहे, तर या दिवशीचा सुरुवात करत असतात. तर कारण या दिवशी जर आपण काही व्यवसाय म्हणा, बिझनेस म्हणा किंवा एखादी वस्तू खरेदी करणं म्हणा, जर आपण या दिवशी मुहूर्त चुनला, या दिवशी जर केले तर त्या वस्तूला, त्या व्यवसाय हा अगदी अक्षय राहतो असं म्हटले जाते. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच असा आहे की कधी नाश न पावणारा. म्हणून अक्षय तृतीयेचा मुहूर्त हा अतिशय उत्तम मुहूर्त आहे आणि 3.5 मुहूर्तांपैकी हा एक पूर्ण मुहूर्त आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण आपल्या हातून जेवढे खरेदी करणं होत आहे, ते आपल्याला जे खरेदी करायचं आहे तर ते आपण खरेदी करू शकता. आणि प्रत्येकाच्या हातून सोने चांदी हे खरेदी होतेच असे नाही. तर आपल्याच्याने जर समजा सोने चांदी खरेदी नाही झालं तर आपण या पद्धतीचे दान करून आपले प्रश्न आपण सोडवू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.